कल्पना करा, जेव्हा जेव्हा श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यांसोबत वनात जात तेव्हा फक्त खेळ सुरू नसायचे, तर आयुष्य मरणाचे अद्भुत प्रसंग घडत असत. कधी एखाद्या राक्षसाचा हल्ला, तर कधी अचानक उलगडणारी दिव्यलीला. आणि प्रत्येक वेळी कृष्ण आपल्या बालसुलभ रूपात अशक्य ते शक्य करून दाखवत होते. अध्याय तेरामध्ये जे घडतं ते मनाला हादरून टाकेल. या कथेत दिसतं की अगदी साध्या खेळांमध्येही भगवान आपली अनंत शक्ती कशी प्रकट करतात आणि प्रत्येक क्षणी आपल्या भक्तांना संरक्षण व प्रेमाचा अनुभव कसा देतात. पण खरी गंमत अशी आहे की या छोट्या छोट्या क्षणांत दडलेलं असतं भगवानाचं अपार सामर्थ्य. आणि आज आपण त्यातून काय शिकू शकतो, चला जाणून घेऊया.
Hello everyone.
Hi all.
Welcome to BookPodCastZone. मी आहे नयन.
आणि मी किरण.
आज आपण कृष्णलीलेतील एका अत्यंत फॅसिनेटिंग प्रसंगावर अ, सखोल चर्चा करणार आहोत, ब्रह्मदेवाने चोरलेली वासरे आणि गोप बालक.
हो.
आपली ही चर्चा ए सी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांच्या Krishna the Supreme Personality of Godhead या ग्रंथातील तेराव्या अध्यायाच्या सारांशावर आधारित आहे.
बरोबर. आपला उद्देश आहे या अद्भुत कथेतून कृष्णाची अनंत शक्ती, त्याचं प्रेम आणि यातून आपल्याला मिळणारे जे काही इन्साइट्स आहेत ते समजून घेणे.
हो. Okay, let's unpack this.
कथेची सुरुवात होते परीक्षित महाराजांच्या एका प्रश्नाने. म्हणजे ते सुखदेव गोस्वामींना विचारतात की
अघासूर राक्षसाच्या वधानंतर गोपबालकांनी तब्बल एक वर्ष वाट का पाहिली, त्याबद्दल बोलायला.
Interesting question, right?
Absolutely. आणि सुखदेव गोस्वामींचं उत्तर त्याहूनही इंटरेस्टिंग आहे. ते म्हणतात की कृष्णाबद्दलच्या चर्चा, त्याच्या लीला, त्या कधीच जुन्या होत नाहीत.
अच्छा.
मटेरियल गोष्टी कशा असतात, सुरुवातीला नॉवेल्टी असते, पण नंतर त्यातून तो स्पार्क निघून जातो.
बरोबर. पण कृष्णाच्या कथा, स्पिरिच्युअल टॉपिक्स हे नेहमी फ्रेश वाटतात, मनाला ऊर्जा देतात. प्रभुपाद हेच सांगतात की कृष्णावर फोकस केल्याने मन जॉयफुल राहतं.
It's like, म्हणजे आपलं आवडतं गाणं आपण कितीही वेळा ऐकलं तरी कंटाळा येत नाही. उलट प्रत्येक वेळी काहीतरी नवीन जाणवतं. तसंच काहीसं नाही का?
एक्झॅक्टली, अगदी. यामागे ती वेदिक ओरल ट्रेडिशनचा खूप मोठा वाटा आहे. गुरुशिष्य परंपरेतून या कथा पिढ्यानपिढ्या जिवंत राहिल्या आहेत.
हम्म.
प्रभुपाद म्हणतात, कृष्णावरील भक्ती आत्म्याला इटर्नली रिफ्रेश करते.
खरंय.
आजच्या युगात जिथे इन्फॉर्मेशन ओव्हरलोड आहे, सोशल मीडिया फीड्समुळे मन सतत भरकटतं, तिथे अशा कथा एक मिनिंगफुल कनेक्शन देतात.
हो ना.
आपण पाहतोच आहोत, पॉडकास्टसारखी माध्यमंसुद्धा प्राचीन कथांना नवीन रूपात न्यू ऑडियन्सेसपर्यंत पोहोचवतात. So the lesson here is stay curious about spiritual matters. ते नेहमीच नवीन वाटतं.
तर अघासुराचा वध झाल्यावर कृष्ण आपल्या सवंगड्यांना म्हणजे गोपबालकांना घेऊन यमुनेच्या काठी जातो मस्त पिकनिकसाठी.
हम्म.
आणि ती जागा किती सुंदर आहे. सुगंधित फुलं, पक्ष्यांचे आवाज, मऊ वाळू.
वाह.
आणि सगळे मित्र कृष्णाला मध्यभागी ठेवून एका वर्तुळात बसले आहेत. एकमेकांचा डबा शेअर करत आहेत, हसतायत, मजा करतायत.
अगदी छान चित्र उभं राहतं डोळ्यासमोर.
हो, आणि जवळच त्यांची वासरे, काव्ज चरत आहेत. म्हणतात की स्वर्गातील देवसुद्धा हे दृश्य आश्चर्याने पाहत आहेत. Here's where it gets really interesting. कृष्णाच्या उपस्थितीमुळे एक साधं जेवण सुद्धा किती डिवाइन, किती सेक्रेड होऊन जातं.
हे बरोबर आहे. हे त्या वैदिक जीवनशैलीचं प्रतिबिंब आहे. निसर्गाशी एकरूपता, कम्युनिटी बॉन्डिंग आणि त्यात भक्ती.
हम्म.
प्रभुपादा इथे हायलाईट करतात की खरा आनंद, खरी ब्लिस ही मटेरियल लक्झरीमध्ये नाही, तर अशा डिवाइन कंपॅनियनशिपमध्ये, साध्या क्षणांमध्ये आहे.
आपणही अनुभवतो हे, जेव्हा आपण मित्रांसोबत किंवा कुटुंबासोबत असतो, मे बी निसर्गरम्य ठिकाणी, ते तरी रानात गायब होतात.
हो. अच्छा.
गोपबालक घाबरतात, कृष्णाला आवाज देतात. कृष्ण त्यांना धीर देतो, म्हणतो, काळजी करू नका, मी बघून येतो.
हम्म.
हातातला घास तसाच ठेवून तो एकटाच त्यांना शोधायला जातो. पण वासरे काही सापडत नाहीत.
अरे बापरे!
इतक्यात त्याला जाणवतं की गोपबालकही गायब झालेत.
What twist!
काय सांगता? म्हणजे वासरे आणि गोपबालक दोघेही?
हो, हे कोणी केलं? तर ब्रह्मदेवाने. अघासुराच्या वधानंतर कृष्णाची शक्ती पाहून तो क्युरियस झाला होता आणि त्याने कृष्णाची परीक्षा घेण्यासाठी वासरे आणि गोपबालक दोघांनाही पळून नेलं आणि आपल्या मायावी शक्तीने लपवून ठेवलं.
हम्म.
अच्छा, म्हणजे ब्रह्मदेवाने कृष्णाला टेस्ट करायचं ठरवलं. इंटरेस्टिंग. पण इथे कृष्णाने लगेच मित्रांच्या काळजीला प्रायोरिटी दिली, हे सेल्फलेस केअर.
बरोबर.
प्रभुपाद याला कृष्णाचं भयनाशक स्वरूप म्हणतात. वैदिक कॉस्मॉलॉजीनुसार ब्रह्मदेव हे सृष्टीकर्ता आहेत आणि इथे ते एका अर्थाने डिव्हाइन पॉवरला टेस्ट करत आहेत.
हो.
It shows the complex and sometimes playful dynamics within the cosmic hierarchy.
हम्म.
This raises an important question for us. जेव्हा आपल्या आयुष्यात असं काही अनपेक्षित संकट येतं, लॉस होतो, तेव्हा आपण नकळतपणे एका मोठ्या शक्तीकडे, फेथकडे वळतो, मदतीसाठी हाक मारतो.
खरे.
कृष्णाची ही कृती तेच सिम्बोलाइज करते. Divine protection is available when we turn towards it with trust.
कृष्णाला कळतं की हे ब्रह्मदेवाचं काम आहे. आता तो काय करतो? तो स्वतःला एक्सपॅन्ड करतो.
एक्सपॅन्ड करतो म्हणजे?
म्हणजे तो स्वतःच हुबेहूब तीच वासरे आणि तेच गोपबालक बनतो. Same looks, same clothes, same habits, same personalities. Incredible.
Wow, म्हणजे जेवढी वासरे आणि जेवढे गोपबालक होते तेवढी रूपं कृष्णाने घेतली.
अगदी. आणि मग ह्या आपल्याच रूपांना घेऊन तो वृंदावनात परत जातो.
कशासाठी?
तर गोपबालकांच्या आयांना आणि गायींना काही कळू नये, त्यांना दुःख होऊ नये म्हणून. Just imagine the compassion.
हे कृष्णाचं अनंत सामर्थ्य दाखवतं.
सृष्टीची सुव्यवस्था टिकवण्यासाठी तो काहीही करू शकतो.
हम्म
प्रभुपादा सांगतात की संपूर्ण सृष्टी ही कृष्णाच्या ऊर्जेचाच एक भाग आहे, जसं सूर्यप्रकाश सूर्यापासून येतो.
अच्छा.
वेदिक ग्रंथांमध्ये भगवंताच्या अशा अनेक विस्तारांचं वर्णन आहे जे कॉस्मिक मेंटेनन्ससाठी आवश्यक असतात. हे एकात्मतेतील विविधता दाखवतं.
हां, इंटरेस्टिंग आहे हे.
व्हॉट्स फॅसिनेटिंग here is की सगळं काही त्या डिवाइन सोर्सशी जोडलेलं आहे.
बरोबर.
हीच शिकवण आजकालच्या एन्व्हायरमेंटल मुवमेंट्सना पण इन्स्पायर करते, निसर्गातील इंटरकनेक्टेडनेस ओळखायला.
आपल्या वारकरी संप्रदायातही भेदाभेद भ्रम अमंगळ किंवा अवघाची संसार सुखाचा करीन यातून हाच भाव व्यक्त होतो ना?
अगदी. कम्पॅशन म्हणजे केवळ सहानुभूती नाही, तर दुसऱ्याला त्रास होऊ नये म्हणून प्रत्यक्ष कृती करणं, to go that extra mile, स्वतःचा विस्तार करणं.
आता ही कृष्णाने तयार केलेली रूपं वृंदावनात अगदी सहज मिसळून जातात.
बरोबर.
आया आपल्या मुलांना अधिक प्रेमाने जवळ घेतात.
हं.
गायी आपल्या वासरांना अधिक माया लावतात. असं एक वर्ष चालू राहतं.
एक वर्ष.
हो. रोजचं जीवन, खेळणं, खाऊ घालणं सगळं नॉर्मल सुरू आहे, पण नकळतपणे सगळ्यांचं प्रेम त्या मुलांवासरांवर, म्हणजेच पर्यायाने कृष्णावर, कैक पटीने वाढतं.
The act of serving Krishna, even unknowingly, elevates everyday actions. हे महत्वाचं आहे. नकळतपणे सेवा घडतीये.
हो.
प्रभुपाद सांगतात की यामुळे भक्ती, डिवोशन आपोआप अधिक खोल झाली.
हम्म वैदिक संस्कृतीत आईचं मुलांवरील प्रेम आणि गायींचं वासरांवरील प्रेम हे वात्सल्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. बरोबर.
Divine presence enhances relationships. आपण हे बघतो जेव्हा लोक एकत्र येऊन कम्युनिटी सर्व्हिस करतात.
हम्म जसं आपल्याकडे गणेशोत्सवात किंवा नवरात्रात कार्यकर्ते एकत्र येऊन निस्वार्थपणे सेवा करतात, तेव्हा त्यांच्यात एक वेगळंच घट्ट नातं तयार होतं.
अगदी. Love multiplies when it's rooted in something greater than just oneself.
मग एक विशेष प्रसंग घडतो. गायी को- गोवर्धन पर्वतावरून धावत सुटतात आणि खाली चरणाऱ्या आपल्या वासरांना चाटू लागतात.
अच्छा.
त्यांच्या स्तनातून प्रेमामुळे आपोआप दूध वाहू लागतं. गावकरी त्यांना अडवायचा प्रयत्न करतात, पण ते स्वतःच इतके भावूक होतात की आपल्या मुलांना घट्ट मिठी मारतात, त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात.
अरे देवा.
हे प्रेम नेहमीपेक्षा खूप जास्त, खूप इंटेन्स आहे.
इथे कृष्णाचा प्रभाव, इन्फ्लुएन्स नॅचरल लव्हला कसं अँप्लिफाय करतो हे दिसतं.
हम्म
प्रभुपाद म्हणतात की ही कृष्णाचीच मिस्टिकल एनर्जी, त्याची माया आहे. Govardhana Hill हे भागवत कथेनुसार संरक्षणाचं प्रतीक आहे.
हो, कृष्णाने उचलला होता ना तो?
बरोबर. आणि गायी तर पवित्र मानल्या जातातच. It shows that love can transcend biology when touched by the divine.
हम्म.
जसं आपण आजकाल दत्तक कुटुंबांमध्ये अडॉप्टिव्ह फॅमिलीज पाहतो, जिथे रक्ताच्या नात्यापलीकडे जाऊन किती खोलवरचे संबंध, प्रोफाऊंड कनेक्शन्स निर्माण होतात.
अगदी खरं आहे.
The insight here is, don't hold back love, let it flow freely, it reveals hidden depths.
हे सगळं असामान्य प्रेम कृष्णाचा मोठा भाऊ बलराम पाहतोय. त्याला काहीतरी वेगळं जाणवतंय.
अच्छा, बलरामाच्या लक्षात येते हे.
हो, तो कृष्णाला विचारतो, हे काय चाललंय? हे प्रेम नेहमीसारखं नाही.
हम्म.
तेव्हा कृष्णा त्याला सगळं सत्य सांगतो की ही सगळी मुलं आणि वासरे म्हणजे त्याचेच विस्तार आहेत आणि ब्रह्मदेवाने मूळ मुलांना आणि वासरांना कसं पळवून नेलं होतं.
तर एकनिष्ठ भक्तीचं, सपोर्टिव्ह डिवोशनचं प्रतीक आहे.
हम्म.
When we face confusion or things don't seem right, it's important to seek truth from trusted sources, just like Balrama questioned Krishna.
जसं आज आपण एखाद्या समस्येवर
मार्गदर्शन घेण्यासाठी मेंटरकडे जातो किंवा थेरपीची मदत घेतो. तसं.
अगदी.
Curiosity about the unknown can actually strengthen faith when pursued correctly. योग्य जिज्ञासा हवी.
आता ब्रह्मदेव परत येतो. त्याच्या वेळेनुसार फक्त एक क्षण गेलेला असतो, पण पृथ्वीवर एक वर्ष उलटून गेलेलं असतं.
काय सांगता? Time dilation?
हो, त्याला वाटतं मी मुलं वासरे पळवली, आता वृंदावनात हाहाकार माजला असेल. पण तो पाहतो तर काय?
काय?
तीच मुलं आणि तीच वासरे अगदी नॉर्मलपणे खेळत आहेत, जणू काही घडलंच नाही.
अरे बाप रे!
त्याची मायावी शक्ती फेल गेली हे पाहून तो पूर्णपणे गोंधळून जातो.
Bewildered. This brilliantly illustrates the concept that time is relative. Divine power overrides even the tricks of demigods like Brahma.
हम्म.
Prabhupada स्पष्ट करतात की कृष्णाच्या सामर्थ्यापुढे ब्रह्मदेवाची शक्ती मर्यादित आहे. वेदिक कॉस्मॉलॉजीमध्ये काळाची गणना ब्रह्माच्या दिवसांवर, कॉस्मिक सायकल्स, केली जाते, जे मानवी वर्षांच्या तुलनेत अब्जावधी वर्षांचे असतात.
बापरे, अब्जावधी वर्ष!
हो, इथे एक मोठा धडा आहे. Even the most knowledgeable experts or powerful leaders can be humbled by reality or a higher power. Unexpected challenges can shake anyone's confidence.
अगदी.
Humility is often the first step towards true wisdom. नम्रता महत्वाची.
ब्रह्मदेवाच्या गोंधळानंतर कृष्ण त्याला अंतिम सत्य दाखवतो. अचानक ती सगळी मुलं आणि वासरे चतुर्भुज विष्णूच्या रूपात, फोर आर्म्ड विष्णू फॉर्म्स बदलतात.
वाव! म्हणजे सगळी मुलं आणि वासरे विष्णुरूप बनली?
हो, डिव्हाइन ऑर्नमेंट्स, शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेले. स्वर्गातील देव, ऋषी एवढंच नाही तर संपूर्ण सृष्टी, ऑल कॉस्मिक एलिमेंट्स त्या रूपांची पूजा करत आहे.
इन्क्रेडिबल.
ब्रह्मदेवाला दिसतं की हे विश्व त्या एका कृष्णाच्याच वेगवेगळ्या रूपांची स्तुती करत आहे. What a revelation!
इथे स्पष्ट होतं की कृष्णच सर्व रूपांचा उगम, सोर्स आहे, विष्णूसहित.
हम्म
प्रभुपादा सांगतात की हे विस्तार केवळ प्रतिकात्मक नाहीत, ते पूर्णपणे दिव्य, फुली डिवाइन आहेत. विष्णू हे वैदिक त्रैमूर्तीमध्ये विश्वाचे पालनकर्ते मानले जातात आणि त्यांची आयुध हे कॉस्मिक ऑर्डरचं प्रतीक आहेत.
हो
What's fascinating here is the underlying message of unity in diversity.
परत तोच मुद्दा येतो.
हो, आजच्या जगात जिथे अनेक भेद आहेत, तिथे हे तत्वज्ञान एकतेसाठी प्रेरणा देऊ शकतं. The key is to recognize the divine in everything, to see beyond the surface.
जसं आपल्या संतांनी म्हटलं आहे, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत.
अगदी तीच दृष्टी. Whatever being you meet, consider it God.
तीच दृष्टी. हे अद्भुत दृश्य पाहून ब्रह्मदेवाला कृष्णाचं खरं स्वरूप, त्याचं परमश्रेष्ठत्व, सुप्रिमसी कळतं. त्याचा अहंकार गळून पडतो.
हम्म अहंकार गळलाच पाहिजे.
तो कृष्णापुढे नतमस्तक होतो, फॉल्स इन रेव्हरन्स. त्याची स्तुती करणारी सुंदर प्रार्थना करतो. तो कृष्णालाच अंतिम सत्य, अल्टिमेट ट्रूथ, मायेच्या पलीकडचा मानतो.
बरोबर.
तो आपली चूक मान्य करतो आणि क्षमा मागतो.
Surrender brings enlightenment. शरणागतीमुळेच खरं ज्ञान मिळतं. प्रभुपादा इथे सांगतात की केवळ योगिक शक्ती, मिस्टिक पॉवर किंवा ज्ञानापेक्षाही भक्ती, डिवोशन आणि शरणागती, सरेंडर श्रेष्ठ आहे.
हम्म
वैदिक परंपरेत प्रार्थना हे केवळ मागण्यांसाठी नसतात, तर त्या परमेश्वराप्रती लीनता व्यक्त करण्याचं माध्यम असतात. Ego is the biggest block to truth. Letting go of the ego reveals clarity.
हे आजच्या माइंडफुलनेस प्रॅक्टिसेस सारखंच आहे का? म्हणजे वर्तमानात राहून, अहंकाराला बाजूला सारून सत्य पाहणं.
अगदी तसंच म्हणता येईल. आणि admitting mistakes is crucial for spiritual growth. चूक मान्य करणं खूप महत्वाचं आहे.
ब्रह्मदेवाने शरणागती पत्करल्यावर तो त्याने लपवलेल्या मूळ गोपबालकांना आणि वासरांना परत आणतो.
अच्छा, म्हणजे मूळ बालकं परत आली?
हो, ते जागे होतात तेव्हा त्यांना वाटतं की फक्त एक क्षणच गेला आहे. त्यांना काहीच आठवत नाही.
कमाल आहे.
कृष्ण लगेच आपली ती विस्ताररूपं स्वतःमध्ये विलीन करून घेतो आणि सगळेजण जणू काही घडलंच नाही अशा रीतीने परत आपलं जेवण सुरू करतात. अमेझिंग!
जणू काही पॉज बटन दाबून परत प्ले केला.
अगदी. मग एक वर्षानंतर जेव्हा गोपबालक अघासुराच्या वधाबद्दल बोलतात, तेव्हा त्या एका वर्षाच्या गॅपचं, डिलेचं स्पष्टीकरण मिळतं. So what does this all mean?
Krishna हा काळाचा आणि मायेचा, टाइम अँड इल्युजन, नियंत्रक आहे. तो आपल्या भक्तांच्या संरक्षणासाठी आणि आनंदासाठी या शक्तींचा वापर करतो.
हम्म
प्रभुपादा म्हणतात की ही कृष्णाची असीम कृपा आहे. वेदिक कथांमध्ये अनेकदा काळाच्या सापेक्षतेचा उपयोग डिव्हाइन इंटरव्हेन्शन दाखवण्यासाठी केला जातो.
हो ना.
What seems like a long time to us can feel like a moment in divine presence.
जसा आपण एखाद्या आवडत्या कामात इतके रमून जातो की वेळेचं भानच राहत नाही.
अगदी.
The final lesson: trust divine timing. गोष्टी योग्य वेळी, योग्य पद्धतीने उलगडतात. आपल्याला फक्त विश्वास ठेवायचा आहे.
तर ही होती कृष्णलीलेतील एक अत्यंत अद्भुत, माइंड बेंडिंग कथा. वरवर साध्या वाटणाऱ्या, रोजच्या वाटणाऱ्या घटनांच्या मागे किती मोठं डिवाइन प्लॅनिंग, किती अथांग प्रेम आणि किती गहन अर्थ लपलेला असू शकतो, हे यातून आपल्याला कळतं.
नक्कीच.
It really makes you think, doesn't it?
नक्कीच. आणि ही कथा आपल्याला एका विचारासोबत सोडून जाते. आपल्या रोजच्या सामान्य वाटणाऱ्या आयुष्यात ज्या गोष्टींकडे आपण कदाचित लक्षही देत नाही, त्यामागेही काहीतरी डीपर मिनिंग, काहीतरी डिवाइन कनेक्शन असू शकतं का?
हम्म हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
What if we started looking for the Krishna, the divine spark, in our everyday moments and interactions?
म्हणजे आपल्या आजूबाजूलाच.
हो, कदाचित आपल्या आजूबाजूला आपण विचार करतो त्यापेक्षा जास्त मॅजिक, जास्त डिवाइन प्ले चालू असेल. How can we cultivate the awareness to recognize the divine playing out in our own lives, even in the most ordinary situations?
अगदी. ही सजगता कशी वाढवायची?
हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे प्रत्येकासाठी.
Absolutely. Keep exploring, keep questioning. आजच्या या चर्चेत सामील झाल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया बुक पॉडकास्ट झोनवर एका नवीन विषयासह. Bye.
Bye everyone. Stay curious.